रत्नागिरीच्या प्रसिद्ध आंब्यांचा स्टॉल मुंबईच्या ग्लोबल कोकण महोत्सवात लागला होता. अनेक चाकरमान्यांनी आंब्याला पसंती देत त्याची चव चाखली. रत्नागिरीतील तरुणानं या महोत्सवात आंब्याची मोठी उलाढाल केली. ऐका त्यांच्याच तोंडून.
अ, सचिन मोरे माझं नाव आहे. अ, मी राहणार रत्नागिरीचा आहे आणि अ, देवरत्न मँगोज म्हणून आपला ब्रँड आहे आणि अ, अच्छा आंब्याचा स्टॉल लावलेला आहे. गेले दोन दिवस आहे, सात दिवस चालू आहे. व्यवस्थितरित्या असा आहे, प्रतिसाद आहे मुंबईकरांचा.
अ, यावर्षी आंब्याचं उत्पादन उत्पादन घटलेलं आहे. रेट कशा पद्धतीने आहे आणि अजून भविष्यात या रेट कसा स्थिर राहील की आणि काय याच्यात बदल होतील?
अ, रेट तसा स्थिरच आहे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये, परंतु गेल्या वर्षी थोडा मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये रेट डाऊन झाले होते, परंतु या यावर्षी पंधरा तारखेपर्यंत, पंधरा मार्चपर्यंत स्थिर राहील अशी सगळे दिसत आहे.
अ, सध्या पेटीचा रेट काय आहे?
तर सध्या पेटीचा रेट आहे आठ हजार ते बारा हजार रुपये आणि आता डझन आपण देतोय अठराशे ते पंचवीसशे रुपये डझन.
अ, आतापर्यंत या महोत्सवात किती पेट्या गेल्या आहेत?
आतापर्यंत पासष्ट ते सत्तर पेटी गेली आपली. अजून जवळपास एक साठ सत्तर अजून शिल्लक आहे.
अ, या महोत्सवाचं आयोजन कशा पद्धतीने केलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अ, आयोजन याचं उत्तमरित्या केलेलं आहे. अ, आणि लोकांचाही क्राऊड बघाल तुम्ही तर बऱ्या प्रमाणात आहे. मागणीसुद्धा आहे आंब्यासाठी.
अ, तुम्ही किती वर्ष या ठिकाणी स्टॉल लावताय?
गेले बारा तेरा वर्ष ग्लोबल कोकण करतोय मी आणि तोच अ, दरवर्षी त्याचा उत्साह दिसल्यामुळे मी परत स्टॉल लावण्याचं हे केलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.